जिल्ह्यातील जिंतूर शहरातील बसस्थानक समोर असलेली मुस्लिम समाज बांधवाचा पवित्र अशी आयशा मस्जिद आहे आणि या आयशा मस्जिदमध्ये घाणीचे साम्राज्य पसरलेले, नाली फुटल्यामुळे या ठिकाणी घाण पाणी आलेलं आहे आणि काही नागरिक आहे आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
माझी इथे क्लिनिक आहे, इथं माझं घर पण आहे. इथं यायला जायला एवढा लोकांना त्रास होतो. ऍक्च्युली इथं मस्जिद समोर इथं गाड्या पण उभ्या राहू शकत नाहीत. बऱ्याच लोकांना इथं त्रास होतोय. नगर परिषदला वारंवार आम्ही सूचना देऊन पण इथं कोणी नाली साफ करायला येत नाही कोणी. बघा ते अशी कशी कंडिशन आहे इथली.
ये बस स्टैंड सामने की आयशा मस्जिद है, यहाँ पे लोग नमाज को आते हैं. इतना गंदा होगा. मैं सी ओ साहब नगर परिषद को पाँच छह दिन से फोन करो, सी ओ साहब बोले मैं कर्मचारी को बोलता हूँ, मैसेज करो, फोन डालो. मैंने एक कर्मचारी है महबूब शेख बोल के, उनको फोन करा, उनका फोन बंद आ रहा. बाद में मैंने एक अजीत भाई बोल के उनको फोन करा, उन्होंने बोला मैं बोलतो बोले गणेश घोड़े बोल के एक कर्मचारी है, उनको बोला. वापस मैं हर सी ओ साहब को फोन किया, लेकिन सी ओ साहब आप फोन उठाए मेरा आज और बोले कि बाबा आप एक मैसेज करके मुझे डालो, मैं कर्मचारी आने के बाद बोलता हूँ. लेकिन इतना त्रास हो रहा है इधर आने के लिए लोगों को, लोग नमाज पढ़ने को आते हैं. अभी क्या बोलेंगे?
जिंतूर शहराला सध्या प्रशासकाचा राज आहे आणि प्रशासकाच्या राज्यामध्ये पण नागरिकाकडून एकीकडे या ठिकाणी स्वच्छतेच्या साठी कर आकारला जातो, मात्र सुविधा हवी तेवढी मिळत नसल्याची खंत जिंतूरकराच्या वतीने व्यक्त केली जात आहे. आपण बघत आहोत की आता या दोन मंडळींना आपल्याला सांगितलं की या ठिकाणी मुस्लिम समाजाचा पवित्र आयशा मस्जिद आहे. या आयशा मस्जिद मध्ये येताना प्रत्येक मुस्लिम समाज बांधव हा स्वच्छ येत असतो आणि तो या ठिकाणी नमाज पठणासाठी येत असताना त्याच्या घाणीचा एक पण शितोडा त्याच्या अंगावर पडला तर त्याची नमाज होत नसते. ही एक मोठी महत्वाची बाब या धर्मामध्ये असते. मात्र शोकांतिका अशी की या परिसरामध्ये नाली फुटल्यामुळे घाण पाणी या ठिकाणी आहे. आपण बघू शकता या ठिकाणी घाणच घाण पाणी आहे आणि या घाणीच्या समस्येबाबत त्यांनी मुख्य अधिकारी मिनीनाथ दंडावते यांच्याशी संवाद साधला असता त्यांचा एकदा फोन केल्यानंतर ते म्हणतात की आम्हाला फोटो पाठवा. फोटो पाठवल्यानंतर सांगतो की मी संबंधित माणसाला सांगतो. त्याच्या काही मंडळीचा फोनच लागत नाही किंवा मग उत्तरे उडवा उडवीचेच मिळतात. मग या नगर परिषदेमध्ये जे जबाबदार अधिकारी आहे ही मंडळी जर ऐकत नसेल तर जिंतूरकराच्या नागरिकांनी समस्या घेऊन जावं कुठं, ही एक मोठी समस्या आहे. त्यामुळे जिंतूर नगर परिषदेच्या या भोंगळ कारभारावर जिल्हाधिकारी साहेबांना नम्र विनंती जिंतूरकराच्या वतीने एवढीच आहे. सध्या घडीला सध्या निवडणुकीचे वारे वाहत असताना नगर परिषदेकडून नागरिकांच्या आरोग्यासाठी यासाठी स्वच्छता असणे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी साहेबांनीच या ठिकाणी या जिंतूर शहराकडे लक्ष देऊन या ठिकाणी स्वच्छतेची जी तीन तेरा वाजलेली त्याचा योग्य ते निपटारा करावा म्हणून या नागरिकाकडून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.